कराडकरांची तहान भागवण्यात महेश पाटील इन्फ्राटेकचा खारीचा वाटा, टँकरद्वारे केला जातोय कराडकरांना पाणीपुरवठा. महेश पाटील इन्फ्राटेक कंपनी सामाजिक कार्यात अग्रेसर. गोरगरिबांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना नेहमीच मदत करणारे आणि नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे बनपुरीचे सुपुत्र महेश पाटील यांच्या महेश पाटील इन्फ्राटेक कंपनीच्या वतीने कराडकरांना टँकरच्या माध्यमातून पाणीपुरवठा केला जातोय. गेली पाच दिवस पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन वाहून गेल्याने कराडकरांचा पाणीपुरवठा बंद आहे. पिण्याच्या पाण्यासाठी कराडकरांना अक्षरशः वनवन भटकावे लागत आहे. अशा पार्श्वभूमीवर बनपुरी येथील महेश पाटील इन्फ्राटेक कंपनीच्या वतीने कराडकरांना टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याचे काम सुरू आहे. नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या महेश पाटील यांच्या माध्यमातून ढेबेवाडी परिसरासह इतर परिसरातही गोरगरीब, गरजू तसेच शालेय विद्यार्थ्यांना नेहमीच मदत केली जाते. याबरोबरच सामाजिक कार्यातही त्यांचे मोठे योगदान आहे. जोपर्यंत कराडचा पाणीपुरवठा सुरळीत होत नाही, तोपर्यंत महेश पाटील इन्फ्राटेक कंपनीच्या वतीने टँकरद्वारे कराडकरांना पाणीपुरवठा केला जाईल, असे महेश पाटील यांनी सांगितले. महेश पाटील इन्फ्राटेक कंपनीच्या माध्यमातून अमोल भोसले आप्पा, अनिकेत तडाके, अजय भोसले, संदीप भोसले, आदर्श भोसले, सचिन भोसले, नितीन भोसले, महेश दुबळे, गणेश सातपुते, शक्ती भोसले, जितू वायदंडे व कार्यकर्ते टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात व्यस्त आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.